कबीर जयंतीच्या औचित्याने नवा कार्यक्रम घेऊन येत आहोत कबीरवाणी. जब तू आया जगत में जग हासे तू रोया, ऐसी करनी कीजिए तू हासे जग रोया.
कबीर या शब्दाचा अर्थ महान असा आहे, the great. क हा शब्द जो आहे तो कैवल्याचं प्रतीक आहे. क का केवल नाम है, ब बा बीज शरीर और र रा घट में रमी रहा ताको नाम कबीर. विचाराविन जात साधूची, फक्त विचारा ज्ञान, मोल करा तलवारीचे आणि पडू द्या म्यान.
जडचेतनांच्या स्तंभामध्ये मनामनाचा झोका, जीव जगत हे दोन्ही झुलती कुठे न थांबा झोका.
कबीर म्हणतात की या दोघांच्यामध्ये हा खेळ चालू आहे, जीव आणि जगतचा खेळ चालू आहे. हा झोका थांबत नाही आहे, कारण ही सृष्टी कधी थांबत नाही आहे.
पाहायला विसरू नका विश्वशांती दर्शनवर दर शनिवारी कबीरवाणी.